मुक्ताईनगर शहर व तालुक्यात मोठ्या प्रमाणात गुटखा तस्करी सुरू असून त्यावर वारंवार पोलीस प्रशासनातर्फे कारवाई होत आहे. इतकेच नव्हे तर नाशिक DIG यांच्या पथकातर्फे सुद्धा मोठ्या प्रमाणात गुटखा तस्करीवर कारवाई होत असली तरी गुटखा तस्करी थांबण्याचे नाव घेत नाहीये. पुन्हा आमदार चंद्रकांत पाटील यांनी स्वतः गुटखा तस्करी करणारी चार चाकी होंडा सिटी गाडी पकडली. या संदर्भात मुक्ताईनगर पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. मुक्ताईनगर तालुक्याला लागून असलेला मध्य प्रदेश हे राज्य असून मध्य प्रदेशातून महाराष्ट्रात गुटखा तस्करी मोठ्या प्रमाणात केली जात आहे. आज सकाळी आमदार चंद्रकांत पाटील हे चारठाणा येथे जात असताना आमदारांचे सुरक्षा रक्षक असलेल्या पोलिसांनी एक संशयास्पद जात असलेले वाहन अडवले असता त्या वाहनात अवैधरित्या गुटखा तस्करी होत असल्याचे आढळून आले. तेव्हा स्वतः आमदारांनी DYSP कार्यालय येथे गुटखा तस्करी करणारी होंडा सिटी गाडी क्रमांक MH 02 BM 8425 पकडली. या वाहनांमध्ये 4,98,100 रुपयाचा गुटखा आढळून आला. तसेच गाडीची किंमत एकूण 7,13,000 असा एकूण मुद्देमाल जमा करण्यात आला. सदरचे वाहन हे मध्य प्रदेशाकडून भुसावळ येथे जात असताना पकडण्यात आले. प्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आला असून तपास पोलीस उपनिरीक्षक प्रदीप शेवाडे हे करीत आहेत.
प्रकाश बोरसे यांचा रिपोर्ट, manavhit news, Jalgaon.